आरोग्य, शैक्षणिक तसेच इतर सामाजिक क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणारी अलिबाग तालुक्यातील चौंडी येथील दी लाईफ फाऊंडेशन ग्रुप ग्रामपंचायत झिराड तसेच शंकरा I hospital Panvel यांच्या संयुक्त विद्यमाने मोफत नेत्र तपासणी व मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिराचे शुक्रवार दिनांक 15 मार्च 2024 रोजी सकाळी 10 ते 2 वाजताच्या दरम्यान रायगड जिल्हा परिषद शाळा झिराड येथे आयोजन करण्यात आले होते. या शिबिरात भारतीय जनता पार्टीचे दक्षिण रायगड जिल्हा प्रमुख दिलीप भोईर यांनी उपस्थित राहून मोलाचे सहकार्य केले. या नेत्र तपासणी शिबिराचा झिराड पंचक्रोशीतील नागरिकांनी मोठ्या प्रमाणात लाभ घेतला. शिबिरात एकूण 131 नागरिकांनी नेत्र तपासणी करून 19 रुग्णांना मोतीबिंदू असल्याचे निदान झाले आहे. यातील पिवळ्या व केशरी रेशन कार्ड धारक असलेल्या 8 रुग्णांना मोफत मोतीबिंदू शस्त्रक्रिया करण्यासाठी शंकरा I hospital Panvel येथे नेण्यात आले, तर उर्वरित 11 रुग्णांना वैद्यकीय अडचणीमुळे जाता आले नाही. या शिबिरात नेत्रदोष असणाऱ्या रुग्णांना अल्प दरात चष्मे वाटप करण्यात आले. दी लाईफ फाऊंडेशन तर्फे अलिबाग तालुक्यातील 72 नागरिकांची मोतीबिंदू शस्त्रक्रिया करण्यात यश आले आहे. या पुढील काळात तालुक्यात अनेक ठिकाणी नेत्र तपासणी व मोतीबिंदू शिबिराचे आयोजन करून मोतीबिंदू मुक्त करण्याचा मानस दी लाईफ फाऊंडेशन तर्फे व्यक्त करण्यात आले. या मोफत नेत्र तपासणी व मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिर यशस्वी करण्यासाठी दी लाईफ फाउंडेशनचे कार्यकर्ते यांनी मेहनत घेतली. महाराष्ट्र वेदभूमीसाठी अब्दुल सोगावकर, अलिबाग.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आपल्या महाराष्ट्र वेदभूमी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.